नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे शुभांगी SK ब्लॉगमध्ये. चला आता आम्ही आलो आहे उपवन तलावला. विठू माऊलीची मूर्ती स्थापन झाली आहे, तिथं दर्शन घ्यायला. आज आहे तुळशीचं लग्न, बोलली चला विठू माऊलीचं दर्शन घेऊया. आणि इथं बघू शकता तुम्ही लहान मुलांची खेळणी, सगळी गर्दी पण आहे. लाइटिंग बघा कशी लावली आहे मस्त, आणि गर्दी पण भरपूर होते. बाहेर पण गर्दी भरपूर होते आणि आतमध्ये पण. चला आता तुम्हाला दाखवते मी आतमध्ये विठू माऊली. सगळ्यांनी दर्शन घ्या. विठू माऊली तू माऊली जगाचा, विठू माऊली तू माऊली जगाचा, माऊली समूर्ती विठ्ठलाची. आणि इथं भजन पण चालू होतं विठ्ठल माऊलीचं. हे बघा काय मस्त सजवलंय ना. आणि बघू शकतात पाठीमागे भजन चालू आहे. आता आम्ही जाणार आहे दर्शन घ्यायला पुढे. आणि हा रुसलाला होता सोहम, तर तो तुम्हाला माहिती आहे कधी पण रुसतच असतो. बघा पाठीमागे पण बघा गर्दी किती आहे, ते पण तुम्हाला दाखवते आता. चला मग बघा केवढी गर्दी आहे. आणि आज एकादशी पण आहे म्हणून गर्दी पण भरपूर आहे. अशी पण गर्दी असते पण आज भरपूर गर्दी आहे. सगळे फोटो काढतायत, व्हिडिओ काढतायत. पांडुरंग माझा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 माझा. विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. आणि इथं विठ्ठलाच्या भजन चालू होता.
असंच आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, कमेंट पण करा आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. असेच आमच्या व्हिडिओला सपोर्ट करत जावा आणि मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला दाखवते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. विठू माऊली तू माऊली जय. चला मग बाय.